Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लोकप्रतिनिधींनी त्वरित लक्ष द्यावं अन्यथा आंदोलन. भाजपच्या पडळकर गटाच्या नवे नेतृत्वाचा प्रशासनास इशारा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. गेल्या अनेक दिवसांपासून रेणावी घाटातील रस्त्याचं काम अपूर्ण आहे. त्यावर अनेक मोठमोठे खड्डे पडले, त्यामुळे वाहनधारक व प्रवाशांना मोठी कसरत करावी लागते. विजापूर गुहागर हा महामार्ग असताना देखील हा रस्ता होत नाही, त्यामुळे मोठ्या समस्येला नागरिकांना तोंड द्यावं लागतं. तर याकडे त्वरित लक्ष द्यावं अशी मागणी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे खानापूर तालुका उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी निवेदनाद्वारे प्रशासनाकडे केले. तसेच यावर्षी रेणावी व खानापूर मंडळामध्ये सतत पाऊस पडला होता, त्यामुळे शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं शेतीची मशागत करता आली नाही. परिणामी शेतकऱ्यांची पेरणी झाली नाही. अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. तातडीने त्यांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत प्रशासनाने द्यावी अशी मागणी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं सतीश पाटील यांनी निवेदनाद्वारे केले. लवकरात लवकर मागणी मान्य न झाल्यास आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. या निमित्तानं खानापूर मतदारसंघात पडळकर गटाचं नवं नेतृत्व निर्माण होत असून बाबर गटाला ते आव्हान देत आहेत.
माझं गाव रेणावी आहे. मी उपाध्यक्ष आहे भाजपा तालुका युवा मोर्चाचा. आमच्या रेणावी आणि खानापूर मंडल परिसरात मे 13 तारखेपासून ते आज तागायत सतत पाऊस पडत आहे. पाऊस पडत असल्यामुळे नांगरणी गेल्या ती शेतात नंतर मशागती झालेली नाही आणि शेतकरी इथला अडचणीत आहे. तरी प्रशासनानं आणि इथल्या स्थानिक तहसीलदार किंवा प्रांत असतील यांनी लक्ष घालून पंचनामा करून तिथल्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि लवकरात लवकर तहसीलदार, मंडलाधिकारी असतील, तलाठी असतील, पंचनामा करून तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि त्यांना आर्थिक मदत मिळावी एवढीच माझी विनंती.
हा प्रश्न फक्त रेणावीचाच नाही तर तालुक्याचा आहे आणि तालुक्याच्या वतीनं तुम्ही कशी मागणी करणार आहात?
हा प्रश्न फक्त रेणावीचाच नसून एक उपाध्यक्ष भाजपा मोर्चाचा तालुक्यात असल्यामुळे हा तालुक्याचा प्रश्न आहे. तरी लवकरात लवकर यांनी लक्ष घालून तो मार्गी लावावा, अन्यथा आम्ही याच्यावरती आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेब, ब्रह्मानंद शेठ पडळकर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही एक मोठं आंदोलन करू जर नाही लक्ष दिलं तर. माझे दोन निवेदन आहेत. मी एक प्रांत साहेबांनी एक निवेदन दिले, एक तहसीलदार साहेबांनी निवेदन दिले. प्रांत साहेबांचं आहे ते राष्ट्रीय महामार्गासंदर्भात आहे. त्या राष्ट्रीय महामार्गाला विटा ते खानापूर असा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि त्याची दुरवस्था झालेली आहे.
त्याला स्थानिक प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी कोणी लक्ष देत नाही आणि सार्वजनिक काम असल्यामुळे सगळ्यांना त्याचा त्रास होतोय आणि प्रशासनानं आणि लोकप्रतिनिधी यांनी लक्ष घालून ते काम पूर्ण करावं अशी माझी विनंती आहे.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.